वळूया पुढल्या बातमीकडे. देशामध्ये चारशे पार, राज्यात तीस पार, GirishMahajan यांनी व्यक्त केला आहे विजयाचा विश्वास. देशामध्ये तीनशे पन्नास ते तीनशे पंच्याहत्तर जागा जागा दाखवल्या जात आहेत, मात्र आम्ही नक्कीच चारशे पार करू असंही GirishMahajan यांनी म्हटलंय. महाराष्ट्रात देखील आमच्या तीस हून अधिक जागा निवडून येतील असा विश्वास देखील महाजन यांनी व्यक्त केला.
म्हणजे मला वाटतं चारशे पार ची घोषणा आम्ही या ठिकाणी केलेली होती, माननीय मोदींनी केली होती आणि आपण बघाल की जवळपास चारशे पावणे चारशे या जागा एक्झिट पोलमध्ये या ठिकाणी दाखवल्या जात आहेत आणि मला वाटतं तो आकडा आम्ही निश्चित त्या ठिकाणी उद्या पार करू. आपण महाराष्ट्राचं म्हणतायत पण वेगवेगळ्या एजन्सी वेगवेगळे आकडे दाखवत आहेत. उद्या आपण बघा निकाल आल्यावर आपल्याला आश्चर्य वाटेल असा आकडा आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी येईल. महाराष्ट्रामध्ये सुद्धा महायुती कुठे कमी राहणार नाही. आम्ही सुद्धा चौतीस पस्तीसचा आकडा या ठिकाणी निश्चित पार करू. मी म्हणणार नाही आता की चाळीस आणि पंचेचाळीस आम्ही पार करू, पण पस्तीसचा आकडा निश्चित आम्ही त्या ठिकाणी पार करू.